नमस्कार मित्रांनो, R2 Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आली मित्रांनो. शेतकऱ्यांना मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना सुरुवात झाली आहे मित्रांनो. तर या योजनेचा GR सुद्धा आला आहे. 5 वर्ष शेतकऱ्यांना आता वीज मोफत मिळणार आहे आणि कोणकोणते शेतकरी पात्र आहेत, काय आहे हा GR, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना 2024 मध्ये राबवण्याबाबतचा हा GR आला मित्रांनो. आपण पाहू शकता, दिनांक 25 जुलै 2024 रोजी हा GR निर्गमित केलेला आहे मित्रांनो. सुरुवातीला GRची प्रस्तावना पाहूया मित्रांनो. महाराष्ट्र राज्य मार्च 2024 अखेर 47.41 लाख इतके कृषीपंप ग्राहक आहेत. तर सदर ग्राहक महावितरण कंपनीमार्फत वीज पुरवठा करण्यात येतो. तर एकूण ग्राहकापैकी 16% कृषीपंप ग्राहक आहेत. वार्षिक मित्रांनो, ऊर्जेच्या एकूण वापरापैकी सुमारे 30% ऊर्जेचा वापर कृषी क्षेत्रासाठी होतो. तर कृषी ग्राहकाच्या सध्याची एकूण वार्षिक वीजेचा वापर 39,246 दशलक्ष युनिट एवढा आहे. तर मित्रांनो, प्रामुख्याने सदर विजेचा वापर कृषी पंपास विद्युत पुरवठा करण्यासाठी होतो. तर मित्रांनो, आपण जास्त वेळ न घेता डायरेक्ट शासन निर्णय पाहूया. भारतातील शेती मुख्यतः पावसावर अवलंबून आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलामुळे मोसमी हवामानात तीव्र बदल असून त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहे. अशा अडचणीत आलेल्या राज्यातील 7.5 HP पर्यंतच्या, म्हणजेच मित्रांनो जास्तीत जास्त 7.5 HP पर्यंतच्या शेतीपंपांना एप्रिल 2024 पासून मोफत वीज देण्यासाठी मुख्यमंत्री baliraja mofat vij yojna 2024 राबवण्यास शासनाने मान्यता देण्यात आलेली आहे मित्रांनो. तर या योजनेचा कालावधी काय आहे पाहू शकता. सदर योजना 5 वर्षासाठी म्हणजेच एप्रिल 2024 ते मार्च 2029 पर्यंत राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. मात्र 3 वर्षाच्या कालावधीनंतर सदर योजनेत आढावा घेऊन पुढील कालावधीत योजना राबवण्याबाबतचा निर्णय घेण्यात येईल. म्हणजेच मित्रांनो, ही योजना 5 वर्षापर्यंत मोफत वीज मिळणार आहे. पण मित्रांनो, 3 वर्षात या योजनेत थोडासा बदल करून आणि पुढील निर्णय घेण्यात येईल अशी ही या ठिकाणी माहिती दिली आहे मित्रांनो. तर पात्रता काय आहे पाहूया. राज्यातील 7.5 HP पर्यंतच्या, म्हणजेच मित्रांनो 3 HP, 5 HP किंवा जास्तीत जास्त 7.5 HP पर्यंतच्या शेतीपंपांना मंजूर भार असलेले सर्व शेतीपंप ग्राहकांना या योजनेचा लाभ मिळणार आहे मित्रांनो. म्हणजेच मित्रांनो, जे शेतकरी महावितरणचे कस्टमर आहेत, म्हणजेच जास्तीत जास्त 5.5 HPचे ज्यांच्याकडे मोटर आहेत त्यांना हा योजनेचा लाभ मिळणार आहे मित्रांनो. तर योजनेची अंमलबजावणीची पद्धती कशी आहे पहा मित्रांनो. एप्रिल 2024 पासून 7.5 HP पर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना मोफत वीज मिळणार आहे. शासनास विद्युत अधिनियम 2003 कलम 65 अन्वये कोणत्याही ग्राहकांना अथवा ग्राहक वर्गावरील अनुदान देऊन त्यानुसार अनुदानातील वीज दर लागू करण्याचे अधिकार प्रदान करण्यात आलेले आहे. म्हणजेच मित्रांनो, थोडक्यात हे वीज बिल शेतकऱ्यांचे जेवढे बिल येईल तेवढे शासनाकडून महावितरणला अदा करण्यात येईल मित्रांनो. आपण पाहू शकता की मित्रांनो, हे विजेचे बिल आपल्याला महाराष्ट्र शासन भरणार आहे, म्हणजेच ते बिल महावितरण कंपनीला देणार आहे. शेतकऱ्यांना 5 वर्ष ही वीज मोफत मिळणार आहे मित्रांनो. अशा पद्धतीचा हा एक GR आला आहे मित्रांनो. या GRची थोडक्यात माहिती देण्याचा एक प्रयत्न केला आहे. तर मग ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. तुमच्या अडचणीसुद्धा आपण कमेंटमध्ये विचारू शकता. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.